आपण बऱ्याचदा लोकांना तांब्याच्या भांड्यात पाणी पिताना पाहिलं असेल. याचे भरपूर फायदे आहेत, पण हे फायदे काय आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? तर आज मी तुम्हाला तांब्याच्या भांड्यात पाणी का प्यावे हे सांगणार आहे. तांब हा एक असा धातू आहे जो आयुर्वेदात खूप महत्त्वाचा मानला जातो. तांब्याच्या भांड्यात पाणी थोडा वेळ ठेवून मग ते पिलं तर आरोग्यासाठी त्याचे खूप महत्त्वाचे फायदे होतात. आता याचे नेमकं काय फायदे आहेत ते पाहूयात. तांब्यामध्ये antibacterial आणि अँटीव्हायरल गुण असतात. आता आपण तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवतो, त्याचा अर्क पाण्यात उतरतो, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तांब्यामुळे पचन शक्ती वाढते, हे पोटातील बॅक्टेरिया नष्ट करते आणि अपचनाचा किंवा ॲसिडिटीचा त्रास जर होत असेल तर तांब्याचं पाणी पिणं हा एक रामबाण उपाय आहे. तांब्यामुळे त्वचा तजेलदार आणि तरुण राहण्यास मदत होते. पिंपल्स किंवा चेहऱ्याच्या इतरही काही समस्या असतील तर त्याही कमी होण्यास फायदा होतो. तांब्यामुळे हाडं आणि सांधे मजबूत होतात. त्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, त्यामुळे संधिवात आणि हाडांच्या दुखण्याला आराम मिळू शकतो. तसेच रक्तदाब आणि हृदयासाठी हे खूप फायदेशीर ठरते. तांब्याचं पाणी रक्तवाहिन्या स्वच्छ करते आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे हृदय निरोगी राहतं आणि रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. तांब्याच्या भांड्यातून पाणी पिल्यास हे पाणी लिव्हर आणि किडनी स्वच्छ करण्याचं सुद्धा काम करतं, ज्यामुळे तुमचं शरीर डिटॉक्स होतं. तांब्याच्या भांड्यात पाणी रात्रभर ठेवायचं आणि मग सकाळी उपाशी पोटी हे पाणी प्यायचं. एक ते दोन ग्लास पाणी पुरेसं आहे. जर तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी जास्त प्रमाणात पिलं तरीही शरीरात तांब्याचं प्रमाण वाढू शकतं. जर तुम्हाला काही व्याधी असतील तर याबाबत डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. काय मग तांब्याच्या भांड्यात पाणी पिल्याचे एवढे फायदे तुम्हाला माहिती होते का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या टिप्ससाठी I love Nagarla follow करा.